Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. कुनसावळीच्या सरपंचपदी पांडुरंग दत्ता शिंदे यांची निवड. कुनसावळी तालुका तुळजापूर येथे जय बजरंगबली पॅनलचा दणदणीत विजय. तुळजापूर तालुका प्रतिनिधी राजेंद्र बनजोळगे. तुळजापूर तालुक्यातील मौजे कुनसावळी येथील ग्रामीण भागातील महत्त्व समजणाऱ्या कुनसाळी ग्रामपंचायत निवडणुकीचा निकाल हाती येताच जय बजरंगबली ग्रामविकास पॅनलचे सर्व उमेदवार भरघोस मतांनी विजयी झाले. सरपंच पदाचे उमेदवार पांडुरंग दत्ता शिंदे यांची सरपंचपदी निवड झाली व ग्रामपंचायत सदस्यपदी प्रभाग क्रमांक एकमध्ये महानंदा पांडुरंग काकडे, प्रभाग क्रमांक दोनमध्ये खंडू लक्ष्मण कदम, जयश्री राजेंद्र वाघमोडे, प्रभाग क्रमांक तीनमध्ये गीता मल्लीनाथ शिंदे, भारुबाई केशव शिंदे, विकास लक्ष्मण वाघमोडे हे सर्व उमेदवार विजयी झाले. या उमेदवाराचे कुनसावळी ग्रा गावकऱ्यातर्फे हार्दिक स्वागत व अभिनंदनही करण्यात आले. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.